नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे शांतता कमिटीची बैठक. आगामी सण उत्सव आनंदात साजरे करा. उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड. उमरखेड येथील राजस्थान भवनमध्ये दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी शांतता कमिटीची बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये गणेश उत्सव मंडळाचे सदस्य, राजकीय पक्षाचे पुढारी, सामाजिक संघटना व पोलीस पाटील संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. शांतता कमिटी बैठकीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, उमरखेडचे पोलीस निरीक्षक संजय सोळंके, तहसीलदार आर you Suradkar, गट विकास अधिकारी प्रवीण वानखेडे, नगर परिषद मुख्य अधिकारी महेश जामनोर, महावितरण अभियंता हेमंत कांबळे, माजी आमदार विजयराव खडसे हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस कॉन्स्टेबल संतोष चव्हाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष राठोड यांनी केले. LOKHIT LIVE NEWSसाठी विजय कदम.
बऱ्याच मंडळाच्या आणि सर्व सर्व सन्माननीय सदस्यांनी जी काय मागणी केली की बेसिक सुविधाच नाहीये, तर तशी बाब असेल. आता मी तर पहिल्यांदाच आलेलो आहे आणि सुवर्ण मार्ग आणि जे आपले राष्ट्रीय महामार्ग आहेत दोन्ही ज्यावर मिरवणूक होणार आहे त्या संदर्भातल्या अतिक्रमणाचा मी पहिला विषय घेतो. यापूर्वी कुणाची मागणी नसताना आपण राष्ट्रीय महामार्गाचं अतिक्रमण काढलं होतं. ज्या ठिकाणी वर्दळ होते त्या ठिकाणचंही अतिक्रमण काढलं होतं, पण अतिक्रमण काढल्यानंतर परत ते अतिक्रमण बसू नये हे ज्या त्या विभागाची जबाबदारी असते आणि राष्ट्रीय महामार्गावर अतिक्रमण न होण्याची जबाबदारी त्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची आहे. पण त्यांचं प्रत्यक्ष कार्यालय इथं नाही आहे, जे की नांदेडला आहे. त्यांना वारंवार याबाबत सूचना दिलेली आहे, पण परत मी तुम्हाला या येणाऱ्या सणाच्या निमित्ताने, कारण आपल्याकडे आता फक्त गणपती उत्सवच नाही तर त्यानंतर नवरात्र उत्सव आहे, ईद आहे आणि आपल्याकडे सर्वात महत्त्वाचं जी काही विधानसभा निवडणूक होणार आहे तोही आपला लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सवच मानतो आपण, तीही होणार आहे. तर या अनुषंगाने हे अतिक्रमण असतील तर ते तात्काळ आम्ही या दोन दिवसात राष्ट्रीय महामार्गावरचं अतिक्रमण आणि सुवर्ण मार्गावरचं काढून घेऊ, याचा आम्ही तुम्हाला आश्वासन देतो. तसंच या मार्गावर कुठे खड्डे आहेत, वीज नाहीये, लाईट्स नाहीये, पोल आडवे आलेले आहेत, त्याबाबतही सर्वेक्षण यापुढच्या दोन दिवसात करून त्यानुसार आपल्याकडे जे गणपती उत्सव आहे त्यापूर्वी त्यावर काम आम्ही करून घेऊ. या संदर्भातही मी तुम्हाला आश्वासन देतो. तसंच नगर परिषद सीओ साहेबांनी सांगितलेलं आहे की विसर्जन जे ठिकाण आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा दिल्या जातात. या फार बेसिक गोष्टी आहेत, प्रशासनाने यापूर्वी दिल्या असतील पण यावर्षी त्या व्यवस्थित आपल्याला मिळतील याची आम्ही नक्कीच पूर्तता करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्या नक्कीच आम्ही पूर्ण करू. पण शांतता समितीमध्ये आता सन्माननीय अग्र अग्रवाल साहेबांनी सांगितलं की जशा आपण मागण्या करतो तशाच आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत त्याही सगळ्या मंडळांनी पूर्ण केल्या पाहिजेत. भावनेच्या भरात कोणतंही कृत्य न करणं, संयम ठेवणं. जर आपण सांगितलं संयम, पण आपल्याकडे जी मंडळ जे सदस्य आले होते त्यातले किती मंडळाचे सदस्य शेवटच्या भाषणापर्यंत थांबलेले आहेत यावरून आपल्याला त्यांच्या संयमाचा अंदाज येतो. पण ठीक आहे, जी लोक थांबलेली आहेत त्यांच्या संयमाचं मी नक्कीच कौतुक करेन आणि त्यांचं अभिनंदन करतो. पण इथे मी परत दोन गोष्टी अधोरेखित करेन. एक, आपण सांगितल्यानुसार की कायद्यासमोर जे सर्वांची समानता आणि काय कायद्याची सर्वोच्चता, जे कायदा हा सर्वोच्च आहे याची अंमलबजावणी नक्कीच केली जाईल. एस डी पी ओ साहेब, पी आय साहेब आहेत आणि त्या यामागे कटिबद्ध आहेत की कायदा हा सर्वोच्च राहील, त्यामुळे कोणीही लहान नाहीये, मोठं नाहीये, तसंच सर्वांना कायदा सारखाच आहे. त्यामुळे एकाला एक कायदा लावला जाईल, दुसऱ्याला दुसरा कायदा लावला जाईल असंही होणार.